देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे या मागणीसाठी भाजपचे कार्यकर्ते महाराष्ट्रभर ठिकठिकाणी देवाच्या मंदिरात जाऊन पूजा आरती करतायत. त्याच अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगर येथील सुपारी हनुमान मंदिरात भाजप कार्यकर्त्यांनी महाआरती केली आणि अशी प्रार्थना केली, देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे नेते, युवा कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. एकच भाई देवा भाई अशा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या. Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये यश मिळालेलं आहे महायुतीला, त्याचं मोठं श्रेय हे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जातं, कारण त्यांच्या मूळ कल्पनेतून जी मध्य प्रदेशमध्ये लागलेली योजना लाडकी बहीण योजना, ती त्यांच्या मूळ कल्पनेतून महाराष्ट्रामध्ये आणली. आणि आज तुम्ही पाहताय सगळ्या लाडक्या बहिणींचा भाऊ जर कोण असेल तर तो देवा भाऊ आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, इथल्या नागरिकांची अशी विनंती आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. असं साकडं आम्ही शहरातलं सगळ्यात जुनं मंदिर मारुती मंदिर, हनुमान मंदिर, तिथे आम्ही आरती करून देवाला साकडं घातलेलं आहे की त्यांच्या पुढे येणाऱ्या सगळ्या अडीअडचणीला मात देऊन विकास पुरुष, ज्यांनी विकासाची गंगा महाराष्ट्रात 2.5 वर्षात आणली, अशा देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करून परत एकदा महाराष्ट्र नंबर 1 वर न्यावा, यासाठी आम्ही आज या मारुती चरणी आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो. त्याचबरोबर आमची ही पण एक मागणी आहे शहराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीचे अतुल सावे हे पण मंत्री होऊन या शहराचे पालकमंत्री व्हावे अशी आमची पण भावना आहे.